जय हिंद दोस्तों.
अरे, तुम्ही इथं काय करू राहिले भाई? मगर पकडू राहिले का? ट्रॅक्टर किती जोरात आलेला आहे इथं आता, एकदम मजबूत मध्ये. अरे बाप, सर्व पब्लिक सगळी पागल सारखी गणगण करते नाही का? पूर्ण सायखेडात पाणी आलेलं आहे. बघा आता तिथं हे बाय यशवंत हॉटेल पशी किती पाणी आहे. आणि बघा ते गॅरेज पण बघा, पूर्ण इथं चौफुलीचा रोड आहे हा आणि या चौफुलीचा रोड पूर्ण ब्लॉक झालेला आहे पाण्याने आणि पूर्ण वावरात पण पाणी घुसलेलं आहे. तर आता बघा, तुम्हाला मी व्हिडिओद्वारे सर्व दाखवतोय. हे हिरो होंडा शोरूम नाही का आपलं सायखेडचं, ते पण पूर्ण ब्लॉक झालेलं आहे. आणि आपले सायखेडचे मेंबर लोक सर्व आणि हे पण पाणी बघण्यासाठी इथं आलेले आहे. तर बघा, ही i20 पण किती पाण्याच्या रथाने चालली आहे. मग हे बा, हे आपले बा जयदेव ग्रुपचे माणसं आहे सर्व. प्रचंड गर्दी झालेली आहे सर्व मुलांची. तर मारुती नाटक ती काय आता राव असं वाटायला लागलं. डायरेक्ट डायरेक्ट काडा काढून काडा काढून डायरेक्ट माग मध्ये जायला बसली ती आता. हे काय लाटा किती डेंजर आहे, आई शपथ. एवढा जोरात लाटा मी पहिल्यांदा आपल्या सायखेडा गावामध्ये बघितलंय. अशा लाटा कधीच नाही आल्या एवढ्या पावसाने. 24 तास पाऊस चालू होता सायखेडा गावामध्ये. बघा आता हे मधलं वैभवी हॉटेल, हे फकीर गॅरेज आणि हे होंडा शोरूम. एवढा कधीच पाऊस नाही आला इकडं. मित्रांनो, हे पोरं पण लहान लहान किती माशा पकडून राहिले इथं. काय करू राहिले पोरांनो तुम्ही इथं? मासे पकडून राहिले का? पकडा ना पटापट मग. अरे अरे बाबा, चला. मजबूत मासे पकडून राहिले. अरे भाई, हे भाई सायखेडचे मेंबर आपले, हे आपले यांच्याकडे कांदे व्यापारी दोघं जण मस्त की भाऊ भाऊ बघा चालले आता मस्त आहे की. कुठं चालले हो तुम्ही? शेड मध्ये पाणी घुसलं का? बरं बरं, ठीक आहे. हळूहळू निवांत जा, काय लोड ना घेऊ. पाहुणे आता किती मासे काय माहिती याच्यामध्ये, तीन चार मासे पकडले इथं नदीमध्ये. ते लहान लहान पोरं फुल मेहनत करून मासे पकडताय. अरे भाऊने डायरेक्ट खेकड पकडला वाटतं. अरे लय मोठा आहे रे, काटे चावल बिवल का तुला तो?
जमलं बरं का युट्यूब? जमलं बाबा, जमलं युट्यूब.
जाऊ द्या आता, तुम्ही पण काय लोड घेता बा. तू कुठं चालला का रे?
घरी चाललो आता, कुठं जातो?
घरी चालला का? जा लवकर, पूर येणार गावात.
जर मासे घेतो का?
अरे पाहिले मासे.
चलो.
ए बाबा काय करू राहिले? बाबा, काय करू राहिले तुम्ही? खेकड काय काटे तोडून राहिले काय?
युवराज कुठं गायब झालं?
अरे बाप, एक नंबर जमलं बाबा तुम्हाला. बघा, पाण्याचं खूप वातावरण वाढलेलं आहे आता. आता काय पाणी थांबत नाही, कारण की पाणी झालंच पण तेवढं आहे बघा. तर चला आता मित्रांनो, पुढे अजून तुम्हाला दाखवतो काही नवीन नवीन व्हिडिओ भेटले आम्हाला. तर अक्षरशः लोक डायरेक्ट चालत येऊ राहिले, एवढा पूर आहे. गाड्यां सुद्धा यायची हिंमत होईना लोकांची.
पीटर साहेब सुद्धा आज विचार करू आले, एवढं पाणी आलं कस काय आमच्या गॅरेज पशी? हा ना, एवढं पाणीच पाणी आलंय.
याला लोट रे इकडे.
वड त्याला वड. डायरेक्ट कुस्त्या हो राहिल्या काय आता इथं पाण्यामध्ये? अरे, तू कुठं चालला पिस्ता? अ जायलो गाडी आहे. अ बाबा, सायकल. बघा लोकांचे हाल. लोक पार पाय पाय येऊ राहिले प्रशांत बार बसून. एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे. पाय पाय यायची वेळ झाली त्यांची पार. ते मध्ये अटकले होते ते लोक, ते आता तिथून पाय पाय येऊ राहिले. एवढं पाणी, पूर्ण ट्रॅफिक जाम.
इकडचं पाणी.